हॅलो फ्रेंड्स, आतापर्यंत तुम्ही अनेक प्रकारची भाजी तांदूळजाची करताना पाहिली असेल, पण मी तुम्हाला नवीन पद्धतीनं, अगदी आमची आजी ज्या पद्धतीनं करत होती त्या पद्धतीनं मी तुम्हाला करायला दाखवणार आहे ही रेसिपी. पाहू शकता किती खुल्ली खुल्ली आणि सुटसुटीत आणि किती मस्त दिसत आहे. जशी दिसती तशी ही टेस्टला अप्रतिम आहे. तर चला मग दुसऱ्या पद्धतीनं आपण कशी तांदूळाची भाजी बनवायची आहे ती रेसिपी पाहूया. तर रेसिपीला सुरुवात करूया. तांदूळजाची भाजी आहे, आकाड महिना चालू आहे आणि आता भरपूर अशी तांदूळजाची भाजी ह्या महिन्यात येते आणि प्रत्येक घरात ही भाजी होते, कारण ह्या महिन्यात झाडही पूजलं जातं. त्यासाठी तुम्हाला मी ही रेसिपी दाखवत आहे की अगदी तुम्ही झटपट आणि नवीन पद्धतीनं कशी करू शकाल. तर पाहू शकता, प्रथम मी भाजी घेतलेली आहे आणि अगदी शेंडे शेंडे आणि कवळे असतील तर मी खूप लांबपर्यंत असे शेंडे घेत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण आता मी भाजी निवडून घेणार आहे. खूप खमंग ही अशी भाजी लागते आणि ह्या महिन्यात तर आवर्जून खावी आणि देवालाही ही भाजी ह्या महिन्यात पूजली जाते. पाहू शकता, अशा प्रकारे आता मी पूर्ण भाजी निवडून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे मी भाजी तोडून घेतलेली आहे. त्यासोबतच मी कवळे देठही तोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीत नितकळायला ठेवायची आहे. पाहू शकता, अशा प्रकारे मी कंप्लीट 5 ते 10 मिनटं भाजी नितकळायला ठेवणार आहे. खाली एक बाउल ठेवलेला आहे जेणेकरून पूर्ण पाणी नितकळलं जाईल भाजीतलं आणि भाजी ही खुल्ली खुल्ली आणि सुकी होईल. कढई ठेवलेली आहे. आपल्याला वेगळ्या पद्धतीनं भाजी बनवायची आहे. भाजी बनवण्याची हे दुसरा प्रकार आहे. एक गिलास मी पाणी घालत आहे. पाणीला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. अशा कंडिशनमध्ये आपल्याला पाणी झाकून ठेवायचं आहे. पाणीला उकळी आल्यानंतर ही भाजी आपल्याला पिळून पाण्यात सोडायची आहे. पाहू शकता, 2 मिनटं झाले आहेत, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही भाजी, चाळणीतली भाजी त्यामध्ये सोडायची आहे. पूर्ण भाजी सोडून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने आमची आजी बनवत होते. खूपच खमंग आणि टेस्टेड होते. आता ही भाजी अशा प्रकारे थोडीशी हे करून घ्यायची आहे.
आणि 2 मिनटं अशा कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झाले, जास्त वेळ आपल्याला भाजी शिजवायची नाही, कारण त्यातले विटॅमिन्स कमी होतात. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी पूर्ण आता मी त्या चाळणीत ओतून घेते, जेणेकरून पाणी नितळलं जाईल. पोहे चाळायची चाळणी घेतलेली आहे, कढई खाली ठेवलेली आहे. आता आपल्याला ही भाजी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. गरम आहे, थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर पिळून घ्यायची आहे आपल्याला. या कंडिशनमध्ये आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं ठेवायचं आहे. पाहू शकता, मी थोडीशी चाळणीत भाजी पसरून घातली आहे, जेणेकरून पूर्ण भाजीतलं पाणी नितळलं जाईल. त्यासाठीच आपण फक्त 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पर्यंत आपण लागणारे साहित्य तयार करून घेऊया. मी अर्धा कांदा कट केलेला आहे. तुमच्यात जर कांद्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी फोडणीपुरता अर्धा कांदा घेत आहे. पाहू शकता, अतिशय बारीक असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता 5-6 हिरव्या मिरच्या आणि आपल्याला लसूण घालायचा आहे. भरपूर असा लसूण घालायचा आहे आणि ती बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता, अशा प्रकारे बारीक पेस्ट केलेली आहे. जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही. भाजीतलं पाणी आता पूर्ण नितळलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण भाजी पिळून घ्यायची आहे. पहा किती थोडी झालेली आहे. आमची आजी अगदी अशाच पद्धतीने भाजी करायची, खूप खमंग आणि मस्त लागायची. पाहू शकता केवढूसनी झालेली आहे एका पेंडीची भाजी. अशा प्रकारे पिळून भाजी घ्यायची आहे. आणि शेंगदाण्याचे 4 चमचे मी कूट घेतलेला आहे. जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत भरपूर असं तेल घालायचं नाही, खास तुम्हाला सांगणं, अगदी थोडं मी घातलेलं आहे. तेल कडक झालेलं आहे. फक्त आपल्याला जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची नाही ह्या भाजीला. जिरे तडतड झाल्यानंतर हा कांदा लो गॅसवरच परतून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता तेलाचं प्रमाण मी किती कमी घातलेलं आहे. लो गॅसवर व्यवस्थित कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हळद घालायची आहे त्यातच. नंतर आपल्याला ही बारीक केलेली पेस्ट हिरव्या मिरचीची घालायची आहे, लसणाची आणि हिरव्या मिरचीची.
प्रकारे पूर्ण परतून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ह्या भाजीचा गोळा अशा प्रकारे फोडून सोडायची आहे भाजी. अशा प्रकारे खालीवरी करून घ्यायची आहे. अजिबात ह्या भाजीला पाणी लागत नाही किंवा इतर काही आता साहित्य लागत नाही. पहा किती सुंदर झालेले आहे. आणि त्याच्या पूर्ण अंगाला आपल्याला लसण, मिरची, कांदा, जिरे पूर्ण खालीवरी करून लावून घ्यायचे आहे. आता आपल्याला ही 4 चमचे दाण्याचं कुठेही घालायचं आहे आणि पूर्ण भाजी खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता किती मस्त झालेले, झटपट फक्त 2 मिनिटात आपली भाजी झालेली आहे. अतिशय टेस्टेड आणि मस्त झालेले. पहा पूर्ण भाजी ला आपलं सारण लागलेलं आहे. आता अशाच कंडिशनमध्ये फक्त 2 मिनिट ठेवायचं आहे. पाहू शकता 2 मिनिट झालेले आहेत. किती मस्त खुल्ली खुल्ली आणि सुटसुटीत भाजी दिसत आहे आणि झालेली बी आहे. पहा अजिबात. आत्ता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्ण भाजी आपल्याला खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता किती खुल्ली खुल्ली मस्त झालेली आहे. मोजक्या साहित्यात अप्रतिम टेस्ट देणारी ही भाजी आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपली मस्त खुल्ली खुल्ली सुटसुटीत भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत, साध्या पोळीसोबत खाऊ शकता. खूपच मस्त आहे आणि लहाना मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडेल अशी आहे. पाहू शकता मी तुम्हाला अगदी खुल्लं खुल्लं दाखवत आहे किती सुंदर भाजी झालेली आहे. पहा एक एक असं बिलकुलही झालेलं नाही चिटकून किंवा गटोडी झालेलं नाही, किती मस्त झालेली आहे. आणि हे तुम्ही पोळीसोबत नक्की ट्राय करा, साध्या पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूपच मस्त झालेली आहे, खूपच टेस्टेड झालेली आहे. जोपर्यंत आषाढ महिना आहे आणि भाजीचं सीझन आहे तोपर्यंत नक्की ही रेसिपी करून पहा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझी रेसिपी अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.